मंडळी नमस्कार, मी साहिल रामटेके आपल्या सर्वांचे स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज पुन्हा एकदा व्हिडिओ घेण्याचा मुख्य उद्देश म्हणजे पर्यावरणाची जनजागृती. पहिल्यांदा तर एक गोष्ट आज सांगावीशी वाटते की मी व्हिडिओ केल्याच्या नंतर अनेक लोकांचे काही रिप्लाय आले किंवा मेसेज आले की तुम्ही व्हिडिओ बनवताना म्हणजे आपल्या झाडी बोलीला कुठेतरी मागं नाही पाडले पाहिजे. म्हणून आज जो हा माझा व्हिडिओ असणार आहे हा माझा व्हिडिओ झाडी बोलीमध्ये असणार आहे. म्हणजे माझ्या गावाकडची जी भाषा आहे, आज मी ज्या ठिकाणी आहे तो माझा गाव आहे तुळशी. तो आमच्या वडसेपासून जवळपास पाच ते सात किलोमीटर अंतरावर आहे. तर आता तुम्हाला सांगतो की मी पूर्णपणे जे काही बोलणार आहे ते माझ्या झाडी भाषेमध्ये बोलणार आहे. हे तुम्ही बघा की आम्ही दहा वृक्ष आणले आहे. म्हणजे आम्हाला सांगायचं आहे लोकांले का नाही बाबा तुम्ही पर्यावरण वाचवलं पाहिजे. तुम्ही आत्ताच अनुभवले आहे की ह्या जून महिन्यात किती ऊन शेकली आहे, त्याच्यामुळे लोकांना खूप सारा त्रास सहन करावा लागला. आणि अशा पद्धतीच्या बाबतीत किंवा गोष्टी घडू नयेत याचा सर्वात एकच चांगला उपाय असू शकते आणि तो म्हणजे वृक्षारोपण. तर त्याच्यासाठी तुम्ही बघा आम्ही आणलो इथं दहा वृक्ष आणलो. आज ह्या पर्यावरण दिनाची सुरुवात आम्ही वृक्ष लावून करत आहोत. पर्यावरणाला वाचवणे हे प्रत्येक नागरिकाचा, प्रत्येक विद्यार्थ्याचा, प्रत्येक युवकाचा कर्तव्य आहे आणि त्यासाठी आपण सर्व पर्यावरण प्रेमी म्हणून समोर आलो पाहिजे आणि त्या अनुषंगाने आम्ही हे कार्य करत आहोत. मला ह्या सगळ्या इथून जे काही तुम्ही पाहत आहात ह्या सगळ्या मुलांनी मला साथ दिली आहे. अनेक लोकांकडे आम्ही दाद मागण्यासाठी गेलो किंवा मी अनेक लोकांपर्यंत जनजागृती करण्याचा प्रयत्न केलो की नाही पर्यावरणासाठी आपण आपलं काहीतरी अवमूल्य वेळ द्या, म्हणजे जेणेकरून आपण काहीतरी थोडंफार करू शकतो. तर त्याच्यात अनेक लोकांना काही इंटरेस्ट नाही आहे, त्याच्यातनं लोक त्याला काही सपोर्ट देत नाही आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो का आपल्याला जर वृक्षारोपण करायचं आहे तर ते झाडं कुठून आणलं पाहिजे. तर मी एक महत्त्वाची गोष्ट आज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मी ज्यावेळेस आता इथं गेलो झाडं आणण्यासाठी तर हे झाडं आम्ही आमच्या वडसामध्ये, वडसाकडे इकडे एक काष्ट भंडार ज्याला नर्सरी म्हणून आहे तर तिथं आणण्यासाठी गेलो. तर त्यांनी तुम्हाला एक गोष्ट ते अशी आहे की त्यांनी म्हणे कशासाठी पाहिजे आणि काय आहे तुमचा मुख्य उद्देश. तर मी म्हटलं की नाही आम्हाला बाबा वृक्षारोपण करायचं आहे आणि जनजागृती करायची आहे पर्यावरणाच्या बाबतीतली. तर त्यांनी देण्यालाही तयार नव्हते बघा. म्हणजे लोकांना जर पाहिजे आहे काही वृक्ष किंवा आपल्या शेतामध्ये लावायचं असेल किंवा कुठं लावायचं असेल तरी आजची सरकार म्हणा किंवा असे हे जे काही आहे ते देण्याला तयार नाही. परंतु माझे काही आमच्या ग्रामपंचायतचे सदस्य होते, रोजगार सेवक होते, अशा लोकांनी मला मदत केली. त्यांनी त्यांना सांगितलं, मी साहेबांशी बोललो, फोन लावलो, स्वतः साहेबांशी बोललो की नाही सर मला असा पोरांशी घेऊन इकडे दाखवू, अशा पोरांशी घेऊन या सर्वांच्या सहाय्यानं नाही बाबा माझ्या गावामध्ये तरी पर्यावरणाची जे काही जनजागृती आहे ती करायची आहे. आणि म्हणून मला साहेब लो- साहेबांनी विदाऊट एनी अर्ज, मी अर्ज पण नाही लिहिलं आणि तरी पण माझ्या या एका प्रयत्नासाठी साहेबांनी हे दहा झाडं दिले आहे. आता सध्या दहा झाडं लावणे आहे. हे बघा तुम्ही आमचे हे अशा प्रकारचे आम्ही गड्डे केले आहे आणि या गड्ड्यामधून आम्ही आता वृक्षारोपण करत आहोत. याचा उद्देश आम्ही सगळ्यांपर्यंत हेच पोहोचवणार आहोत की नाही, या पर्यावरणाला पर्यावरणाला वाचवण्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे उपक्रम केले पाहिजे. आम्ही केवळ या दहा वृक्षांना लावण्याचाच प्रयत्न नाही, तर या दहा वृक्षाचं संगोपन, संरक्षण, त्यांना पाणी देण्यापासून ते केव्हा जगतील याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करणार आहोत. केवळ याद्वारे आम्ही सगळ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही जे काही असे आलतू फालतूचे कामं करता त्यापेक्षा पर्यावरणाच्या बाबतीत आपण थोडा तरी वेळ दिला पाहिजे, पर्यावरणाला वाचवलं पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे. आणि तशातच भाग म्हणून आम्ही हे बघा तुम्ही, यांनी मला खूप मदत केली आहे. सगळे मुलं आहे, या सगळ्या लोकांनी मला त्याच्यासाठी मदत केली आहे. मी अनेक लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न केलो, पण काही लोकांनी का हा का करते असं तसं म्हणून काहीच रिस्पॉन्स दिला नाही आणि ती मोहीम तिथंच ठप्प झाली असं समजा. पण आता आम्ही तुमच्याच याच्यात देखरेखीखाली बघा आम्ही हे वृक्षारोपण करत आहोत आणि जनसामान्यापर्यंत संदेश पोहोचवत आहोत आम्ही की या सगळ्या सगळ्या आम्ही जनसामान्यापर्यंत संदेश पोहोचवत आहोत की आपण सुद्धा वृक्षारोपण केलं पाहिजे. हे बघा आम्ही हे गड्डे केले पहिल्यांदा आणि गड्डे केल्याच्या नंतर आम्ही हे वृक्षारोपणाचे इथं कार्य करत आहोत.
पडू का? हो ना. चल ठीक आहे,
हे बघा आम्ही सगळे इथून हे जेवढे काही आम्ही गड्डे खणले आहे तिथं आम्ही सगळे वृक्षारोपण करत आहोत. तुम्ही पाहू शकता.
आम्ही येतो ना मग कधी विदेशमध्ये.
तर आम्ही ही सुरुवात केली आहे आणि आता तुम्हाला पण सुरुवात करायची आहे. या विश्वातला जो काही पर्यावरण आहे याले वाचवणे आपले कर्तव्य आहे आणि म्हणून प्रत्येक लोकांना त्याच्यासाठी आपापला हात समोर भरला पाहिजे. आम्ही बघू शकता की या सर्व पोरांच्या मदतीनं आमचा जो काही या तुम्ही या आमचा जो काही क- पर्यावरणाचा जो हेतू होता तो सगळा पुरस्कार झालेला आहे. आणि निश्चितच या पर्यावरणाच्या अ, या मोहिमेच्या अंतर्गत मी हा व्हिडिओ जेव्हा टाकणार आहे तर नक्कीच लोक याला म्हणजे काय म्हणते सपोर्ट देतील असं मला वाटते आहे. विशेष म्हणजे अ, पर्यावरणाच्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे आणि आपण कशा प्रकारे त्याला अ, म्हणजे समोर जात आहोत, त्याच्या बाबतीत काय उपाययोजना जर का ते तुम्हाला माहीत असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट्समध्ये टाका. हा व्हिडिओ अत्यंत जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण खऱ्या अर्थाने पर्या पर्यावरणाला वाचवणे हे तुमचं आमचं कर्तव्य आहे आणि त्यासाठी आपण एक भारत भारतीय नागरिक म्हणून, पर्यावरण प्रेमी म्हणून प्रत्येकाने समोर येणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपल्याला काय म्हणायचं आहे रे, पर्यावरण वाचवा, पर्यावरण वाचवा, धन्यवाद.
देश वाचवा.